नमस्कार, आपण पाहतो आहात युग बदल न्यूज मराठी. राष्ट्रीय समाज पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष महादेवरावजी जानकर यांच्या वाढदिवसानिमित्त भव्य नेत्र तपासणी शिबिर संपन्न. राष्ट्रीय समाज पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष महादेवरावजी जानकर यांच्या वाढदिवसानिमित्त कलावती नेत्र हॉस्पिटल अकोला येथे भव्य नेत्र तपासणी शिबिराचे आयोजन अठरा एप्रिल रोजी करण्यात आले होते. या शिबिरामध्ये नेत्ररोग तज्ज्ञ डॉक्टर प्रदीप अग्रवाल यांनी रुग्णांची तपासणी करून कलावती नेत्र हॉस्पिटलच्या वतीने तपासणी झालेल्या रुग्णांना मोफत औषधी वाटप केले. यावेळी ग्रीन ब्रिगेडचे अध्यक्ष विवेकजी पारसकर यांची उपस्थिती होती. तसेच या कार्यक्रमाचे आयोजन राष्ट्रीय समाज पक्षाचे अकोला जिल्हाध्यक्ष केशव मुळे यांनी केले होते. या प्रसंगी राष्ट्रीय समाज पक्षाचे विदर्भ महासचिव गणेशराव मानकर, राजेश डोंजेकरसह राष्ट्रीय समाज पक्षाचे अकोला जिल्हा ग्रामीण व शहरातील पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
माननीय माजी कॅबिनेट मंत्री, राष्ट्रनायक, राष्ट्रीय संस्था राष्ट्रीय समाज पक्षाचे संस्थापक अध्यक्ष माननीय महादेवरावजी जानकर साहेब यांचा सत्तावन्नावा वाढदिवस आपण साजरा करत आहोत. आमच्या अकोला जिल्ह्यातील सर्व तरुणांना घेऊन चालणारे आणि मराठी अस्मितेचा आणि मराठी याच्यात नाव करणारे आमचे ग्रीन ब्रिगेडचे सर्वात मोठे अकोल्यातील सर्वे सर्वा विवेकजी पारसकर साहेब हे सुद्धा या कार्यक्रमाला उपस्थित झालेले आहेत. त्याबद्दल मी राष्ट्रीय समाज पक्षातर्फे त्यांचे स्वागत करतो. तसेच आज आपल्या या भव्य दिव्य इमारतीमध्ये ज्यांनी आपल्याला एक कुठंतरी व्यासपीठ स्थापन करून दिलं असे ते समाज कार्यकर्ते तर आहेतच, परंतु त्यांच्या हातून ही जी लोकसेवा घडत आहेत असे आमचे तरुण तडफदार डॉक्टर प्रदीपजी अग्रवाल साहेब यांनी ही आपल्याला जागा उपलब्ध करून दिली आणि त्यांच्या हॉस्पिटलमध्ये आपण हा नेत्ररोग शिबिर, नेत्र तपासणी शिबिराचा कार्यक्रम घेत आहोत.
आई बस जन्म देण्यापुरती असते आणि नंतर बदलत जाते आयुष्य. मनुष्य बिझी होतो, आईला विसरून जातो. तर त्यांचं अभिनंदन करतो आणि आभार मानतो. अतिशय सुरेख वास्तू बांधली त्यांनी. अतिशय सुरेख म्हणजे अतिशय सुरेख. याला सुरेख म्हणत नाही डॉक्टर साहेब, अतिशय सुरेख. आणि मी त्यांना शुभेच्छा पण देतो. आजचा जो त्यांनी नेत्र नेत्ररोग शिबिर घेतलेला आहे जानकर साहेबांच्या वाढदिवसानिमित्त, त्याला मी शुभेच्छा देतो. सर्व मंडळींना भेटून मला आनंद झालेला आहे. मी वृक्षारोपणाचं कार्य करतो. ज्यांना कोणाला काही वृक्ष लावायचे असतील तर माझं सहकार्य घ्यावं, मला आनंद होईल. धन्यवाद. Thank you.
Naveen update मिळविण्यासाठी चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्कीच करा.